Navi Mumbai महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर कैलास शिंदे यांनी Navi Mumbai मनपातील ढिम्म अधिकारी यांची कार्यक्षमता वाढावी म्हणून नवी मुंबईतील कोर्ट यार्ड या पंचतारांकित हॉटेलमध्ये किमान शंभरच्या वर अधिकाऱ्यांसाठी दिवसभराची कार्यशाळा आयोजित केली आहे. याचा तीव्र निषेध मनसेच्या गजानन काळे यांनी नोंदवला आहे. हॉटेलचा खर्च, जेवणाचा खर्च बहुधा अधिकारी यांच्या पगारातून जाणार आहे की मनपाच्या तिजोरीतून, असा खडा सवाल गजानन काळे यांनी या निमित्ताने प्रशासनाला विचारला आहे. दोनशे पन्नास करोड रुपये खर्च करून बनवण्यात आलेले मनपाचे मुख्यालय येथेही मोठे सभागृह असताना सुद्धा मग पंचतारांकित हॉटेलमध्ये कार्यशाळेचा घाट का घातला गेला, असा सवाल गजानन काळे यांनी उपस्थित केला आहे. तसेच चाळीस दिवस उलटून अजून सहल चौकशी समितीचा अहवाल जाहीर करण्यात आला नाही. आता अशा कार्यशाळा घेऊन अधिकारी कार्यक्षम होतील असा गोड गैरसमज आयुक्तांचा झालेला दिसतोय, अशी बोचरी टीका देखील गजानन काळे यांनी यावेळी केलेली आहे. आपण पाहूयात त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर कैलास शिंदे यांच्या शिरपेचात अजून एक मानाचा तुरा ऍड झालेला आहे. Navi Mumbai महानगरपालिकेच्या ढिम्म असलेल्या अशा शंभरच्या वर अधिकाऱ्यांसाठी कॉर्टीयार्ड या पंचतारांकित हॉटेलमध्ये आज सकाळी दहा पासून संध्याकाळी सहा साडेसहा पर्यंत संपूर्ण दिवसभराची त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी एक कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. या संदर्भातलं सभागृह, या हॉटेलचं भाडं, इथे असणाऱ्या जेवणावळी याचा खर्च टॅक्सपेयरच्या खिशातून जाणार आहे की मनपा अधिकाऱ्यांच्या खिशातून जाणार आहे, हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आमचा मूळ प्रश्न आहे. एकाच वेळी महानगरपालिका कंत्राटी कामगारांना वेळेवर पैसे देत नाही. राज्य सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे म्हणून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये महिन्याला मिळत नाही. अशा वेळी डॉक्टर कैलास शिंदे हे करदात्यांच्या पैशांची उधळपट्टी का करत आहे? राज्य सरकारचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना सवाल विचारणार आहेत की नाही? काही दिवसांपूर्वी एका मुलाचा मृत्यू झाला, त्याला आर्थिक मदत करायला महानगरपालिकेकडे पैसे नाही. मात्र अशा पद्धतीने अधिकाऱ्यांची कार्यशाळा, अडीचशे कोटीचं मनपाचं मुख्यालय आहे, तिथे अनेक सभागृह आहेत, तिथे न घेता पंचतारांकित हॉटेलमध्ये घेऊन यांची कार्यक्षमता वाढेल असा गोड गैरसमज आयुक्तांचा दिसतोय.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.